कृष्णा सहकारी बँकेची विशेष सर्वसाधारण सभा चेअरमन आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. व्यासपीठावर मलकापूरचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष तेजस सोनावले, नगरसेवक हणमंतराव जाधव, शरद पवार, डॉक्टर स्वाती थोरात, कराडचे नवनिर्वाचित नगरसेवक शिवाजी पवार, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक दयानंद पाटील, बाजीराव निकम, निवासराव थोरात, अविनाश खरात, वसंतराव शिंदे, संजय पाटील, जितेंद्र पाटील, बाबासो शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कृष्णा सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र येत्या काळात इतर जिल्ह्यांमध्येही वाढविण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्यानुसार लवकरच ठाणे, सोलापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात बँकेचे कार्यक्षेत्र वाढविण्याचा निर्णय आज झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेत घेण्यात आला. सभेत बँकेच्या कार्यक्षेत्राचा विस्तार, नव्या शाखांची उभारणी आणि भविष्यातील धोरणात्मक दिशा यावर चर्चा करण्यात आली. यावेळी चेअरमन आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की ग्रामीण बँक म्हणून स्थापन झालेली कृष्णा बँक पुढील टप्प्यात अर्बन बँक आणि त्यानंतर शेड्युल्ड बँक होण्याच्या दिशेने वाटचाल करत असून 2027पर्यंत शेड्युल्ड दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या विस्तारामुळे पश्चिम महाराष्ट्रात अग्रगण्य बँक म्हणून कृष्णा बँकेची ओळख अधिक बळकट होईल. बँकेने नेहमीच पारदर्शक व्यवहार केल्याने आज बँक प्रगतीपथावर आहे. सध्या बँकेचा एकूण व्यवसाय सुमारे 1350 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला असून मार्च अखेर तो निश्चितच 1500 कोटींचा टप्पा गाठेल. बँकेच्या सभासद संख्येत सातत्याने वाढ होत असून यापूर्वी 24,000 असलेली सभासद संख्या आता 26 हजारांवर पोहोचली आहे. सध्या बँकेचे कार्यक्षेत्र सातारा, सांगली, कोल्हापूर व चार जिल्ह्यांपुरते मर्यादित आहे. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीनंतर ठाणे, सोलापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात बँकेच्या शाखा सुरू करण्याचे नियोजन असल्याचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सांगितले. सभेच्या प्रारंभी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भगवान जाधव यांनी 54व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून दाखविले. संचालक शिवाजीराव पाटील यांनी स्वागत केले. ज्येष्ठ संचालक शिवाजीराव थोरात यांनी आभार मानले. याप्रसंगी संचालक प्रमोद पाटील, रणजित लाड, हर्षवर्धन मोहिते, नामदेव कदम, विजय जगताप, प्रकाश पाटील, गिरीश शहा, संतोष पाटील, नारायण शिंगाडे, सौ सारिका पवार, सरिता निकम, विजय पाटील, अनिल बनसोडे, प्रदीप थोरात, व्यवस्थापन मंडळाचे सदस्य प्रमोद पाटील, प्रदीप पाटील, सुनील पाटील, गुणवंत जाधव, हेमंत पाटील, आप्पासो कदम आदी मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.